श्री गोरक्षनाथ मंदिर माणगाव येथे बालसंस्कार शिबिर उत्साहात संपन्न, 60 बाळांनी घेतला सहभाग. उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर विविध धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबविणाऱ्या श्री गोरक्षनाथ मंदिर नवनाथ सत्संग मंडळ माणगाव यांच्या वतीने श्री गोरक्षनाथ मंदिर माणगाव तपोवन येथे गुरुवार दिनांक 8 मे ते शनिवार दिनांक 10 मे 2025 रोजी बालसंस्कार शिबिर अत्यंत उत्साहात संपन्न झाले. उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर शालेय विद्यार्थ्यांना धार्मिक, शैक्षणिक व आध्यात्मिक शिक्षण द्यावे या हेतूने सदर 3 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्रातस्मरण, ध्यानधारणा, व्यायामयोग, आध्यात्मिक प्रवचन, विविध खेळ, चांगल्या सवयी तसेच व्यक्तिमत्व विकासाचे प्रशिक्षण देण्यात आले. या शिबिरात एकूण 60 बाळांनी सहभाग घेतला होता. वय वर्ष 6 ते वय वर्ष 16 वयोगटातील शालेय विद्यार्थ्यांनी या बालसंस्कार शिबिरात सहभाग घेतला. ओम चैतन्य ब्रह्मलीन परमपूज्य सद्गुरू माऊली बेटकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व रायगडभूषण परमपूज्य गुरुवर्य श्री दादा महाराज शिंदे व रायगडभूषण परमपूज्य गुरुवर्य श्री यशवंत महाराज गायकवाड व रायगडभूषण परमपूज्य शांताराम खाडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांसाठी निवासी बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी सचिव भास्कर म्हस्के, उपाध्यक्ष वामन म्हस्के, सदस्य हरेश खडतर तसेच सर्व कमिटी सदस्य यांनी अथक प्रयत्न केले. समाजमाध्यमांचा अधिक उपयोग करणाऱ्या विद्यार्थी वयोगटासाठी अशा पद्धतीचे निवासी बालसंस्कार शिबिर आयोजित केल्याबद्दल पालकांनी तसेच सामाजिक क्षेत्रातील धुरीणांनी या आयोजनाबद्दल श्री गोरक्षनाथ मंदिर पदाधिकारी व सदस्यांचे कौतुक व अभिनंदन केले असून अशा पद्धतीचे बालसंस्कार शिबिर सर्वत्र आयोजित करण्यात यावेत असे आवाहन केले आहे.
पूजामूलं गुरुपदं, मोक्षमूलं मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. सगळ्यांनी मान खाली घ्यायचंय, ताठ बसायचंय आणि आपल्याला आता प्राणायाम करायचा. प्राणायाम करताना आपल्याला काय करायचंय, 3 वेळा ओ या एकाक्षर मंत्राचा उच्चार करायचा. म्हणजेच काय करायचंय, पहिला श्वास आत घ्यायचाय, थोडा वेळ थांबायचंय आणि परत मग आपल्याला सोडायचं.
डोळे बंद, हात एकमेकांमध्ये घासायचे आणि चेहऱ्यावर.
आदेश महान तपोनिधी परमपूज्य सद्गुरू माऊली बेटकर बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने 1995पासून बाबांनी हा बालसंस्कार केंद्र चालू केलं. त्याचा मुख्य उद्देश असा, लहान मुलांवरती संस्कार व्हायला पाहिजेत, कारण ही लहान मुलंच ही भावी पिढी भरणार आहेत, देशाचं भवितव्य हीच मुलं घडवणार आहेत. त्याच्यामुळे या बालमनावरती संस्कार व्हायला पाहिजेत. राहायचं कसं, खायचं कसं, काय खाल्लं पाहिजे, काय बघितलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसे जीवनामध्ये आपलं व्यक्तिमत्व कसं सुधारलं पाहिजे किंवा व्यक्तिमत्व सुधारल्यामुळं जीवनामध्ये कसा परिणाम घडणार आहे त्याचा, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान. याचबरोबर मुलांमध्ये जे काही बालसंस्कार वर्गामध्ये आपण सकाळची प्रार्थना, दुपारची प्रार्थना म्हणजे जेवतानाची प्रार्थना, सायंकाळची प्रार्थना, रात्री झोपतानाची प्रार्थना, याशिवाय योगासनं, काही कवायतीचे प्रकार, मानसपूजा कशी करायची, त्राटक साधना कशा पद्धतीने करायची, भ्रामरी प्राणायाम कोणत्या पद्धतीचे करायचे, अशा सगळ्या बहुउद्देशीय उद्देश याचा का बाल मुलं जे आहेत ती सर्वांगाने विकास त्यांचा व्हायला पाहिजे आणि अभ्यासामध्ये त्यांना यश जास्तीत जास्त मिळायला पाहिजे, प्राप्त व्हायला पाहिजे आणि आपल्या पालकांबरोबर शाळेमध्ये कुठेही समाजात वावरताना त्यांचं व्यक्तिमत्व चांगल्या पद्धतीने घडलं पाहिजे, हा त्याचा मधला मुख्य उद्देश आहे. जसं मोठ्यांसाठी स्वाध्याय केंद्र आहेत, तसे लहान मुलांसाठी हे आम्ही बालसंस्कार केंद्र बाबांनी सुरू केलेले आहेत आणि तीच परंपरा आहे. ते दादा महाराज माझ्यासोबत आहेत, रायगडभूषण दादा महाराज शिंदे, मी स्वतः यशवंत महाराज गायकवाड रायगडभूषण, आमच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे कार्यक्रम चाललेले असतात. एकूण 6 मठांची आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानदेव असे मठं बाबांनी स्थापन केलेले आहेत. या मठांचा कारभार पुढं सुरळीत पद्धतीने चालावा आणि जास्तीत जास्त लोकांनी धार्मिक पद्धतीने पुढं यावं, धार्मिक व्हावं, हा त्यातला त्यांचा उद्देश, मुख्य उद्देश आहे याच्यामध्ये.